नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आत्ता वाजलेले आहे तर 6 6 वाजल्यासारख्या वाटतात का? सूर्य अजून आहे बरं का. हो का इकडे असं छान असं वातावरण झालंय आणि आज चांगलं असं ऊन पडलं होतं मस्त. तिकडं चिवाची कशी अनुष्काची सायकल खेळायचं काम चाललंय. चिव तू इकडे या ग. शपथ लयच अवघड आहे पोरीचं. हो का अनुष्काची मोठी सायकल चालवायला लागली आता. गेली आता म्हणायचं अनुष्काची म्हणजे आता ही चौथी सायकल आहे तिची. अरे बापरे काय झालं? चौथी सायकल आहे म्हणजे 3 सायकलीचं तिने हे केलं आणि आता चौथी सायकल अनुष्काची तिने हे ताणाय चालू केलं आहे. अनुष्काची काहीतरी उचकापाचक चालू आहे इकडं. आणि इकडं बघ काय करते?
काय मनी होती मला ब्रेसलेट बनवायचे.
काय नाही काय सारखं चालू असते तिची खटपट. स्वयंपाकाला काय अजून चालू केलं नाही, स्वयंपाक करायचा आहे. चहा झाला पोरी हे आल्यानंतर. आता बघूया तिकडं आत्याचं ह्यांचं काय चाललंय. तिकडं पण गेली नाही मी. ह्या महिन्यातला काय सगळा प्लॅन फिसकटलाय. भारी नियोजन होतं पण त्यांनी मध्येच ते क्लास लावलं, त्याच्यासाठी ते म्हणले थांब जरा आता. तर काय होता प्लॅन ती एवढा महिना स्टॉप आहे, पुढच्या महिन्यात काय असेल ते होईल चालू. डॉननी तर आता जागा हो का बसायला चालू केले भाजीतच. काय चाललंय ग तुझं? अनुष्काची सायकल का आणली तू? अनुष्काची सायकल का आणली तू?
खेळायचं
उद्या पेपर आहे तुझं.
असून दे,
हा पुस्तक वाचायला लावलंय.
मी वाचलं आता.
कधी? आता आली तर सायकल ताणी तिकडं आली. तिचं चाललंय झोका खेळाय जागा करायचं.
माझी
धडकलं त्याला. लय छत्रपती बाबा. तर आत्याचं बायचं इकडं गोट्यात काहीतरी चाललंय, बघूया काय चाललंय ते. त्यांचं गोटा बनवायचं काम चालू आहे.
घरच्या घरी गोटा बनवला आणि ती पण 2 तासात. <laughs>
तुला काय वाटलं?
काय खरं नाही.
काय करते बाय, गुरु पडायला लागली आजारी, काय करू त्या वासराला.
तरी मी म्हणलं सारखी उचकायला काय येत होती, काय येत होती.
हो, ते अँगल आणलं, ते अँगलच म्हणते ती काळा वायलं तुकडं गोळा केलं हे ते. मग
असं पण चांगलं झालं गाईला पावसा पाण्याचं ह्याचं.
ते वासरू बांधतं, त्याला कुठं बांधते.
पण तरी इतका पाऊस नव्हता लागत इथं झाडाखाली.
नव्हता लागत.
ऊन तर कसलंच इथं पडत नाही. इकडून एक मोठा असा लिंब या आणि त्याला चिटकून लगे हा दुसरा लिंब आहे इकडं. त्याच्यामुळे उन्हाचा काय प्रश्न येत नाही, पण पावसाचं ह्याचं गुरांना बसायही येत नाही. आणि बाप्पू आमचं सकाळी म्हणलं होतं गोटा तयार करून देते तुम्हाला, आणि जी गेलं गाडी चालू करून
गव्हाचं.
<laughs> माझ्या माग काम हो.
<laughs> ते आता आता चालू झालं.
दळण दळून आणा, बाजार आणा.
हम्म.
काय कांदवण्यावर तरी जमतंय का हो अर्ध्या कांद्यावर? हं?
हम्म.
गळटून जाईल की काम करतोय ती बंद पडायचं.
मंडई आणा आहे का नाही?
मंडई आणायची, पैसे बघायचं, लय अवघड आहे. <laughs> हा?
<laughs> आता केला की
असू द्या, हुशार आहेत या दोघी, म्हणून मी आपला पुरा झाल्यावर मग येतो.
झाला की गोटा.
मला माहिती असतं समजा पक्क. लय हुशार आमची राजश्री, लय हुशार आहे अहो, म्हणून तर जुळलंय आमचं भांडण का व्हायना रोज. हा हा, टाका बापूचं पटलं तर एवढं कमीन बिमीन तुमच्या ह्यानी काय नाही.
बर. बर.
व्यवस्थित बोलायचं, खायचं आपलं कारण झोपायचं निवांत.
हा ना.
हा, काय नको वाद, वाद चांगला नाही, माघारी घ्यायची आपली.
बर, असू दे. हा की.
हा, वादाला फळ नाही. हम्म. नको रे, नको नको, काय नको. टाक माझा फोटो बिटू चमकव वाईट.
बर.
हा, पदशीर राहा समधी सुखी. पाऊस उघडलाय पण केला पाहिजे की हो निवारा.
हम्म.
हम्म.
हा की लागतंय की.
लागतंय मिडिव केलं.
हा, चांगलं केलंय, मस्त केलंय. पण कोंबडीची पिल्ल दोनच आहेत.
घरात कुठं तुझ्या माहिती आहे.
बायचं त्यांचं चाललंय गोटा बनवायचं. चला तर आता बघूया स्वयंपाकाचं. चल बा घरी चल गा, का न केड्यागत करू. चल हात पाय तोंड धु, कपडे बदल बाळा. चल. हा, सायकल अनुष्काची, तुला मारीन तिले. सायकल घे, सायकल घे.
नाही नाही.
अनुष्का तुला परत बसन मारीन. तशी ती अनुष्काचा मार खाती का? ही सायकल केवढी बघा ना, आमची चिहू केवढी बघा.
विहिरीतलं पाणी किती आलं.
जीव तरी आहे का चिहू तुझा एवढा? थांबा. अगं रस्त्यानी.
लय इडी पोरगी, लय म्हणजे लय इडी आहे. तुझी सायकल काय झाली? पडली.
ह्यो कनिष न्याजा तुला धर आणलंय.
बापू काय म्हणते, कसली पळाली सायकल फेकून.
एक आणलंय ह्यो.
आपल्या मकला आल्यात काय बापू?
हा.
आपल्या मकला आल्यात?
देऊन टाकले हजाराने म्हणून.
हजारांनी होय.
हो, किटकिटच नको टकोरीला अश्विनी, पैशातनं मोकळं, कोणाचं पैसे माझ्याकडे म्हणा येऊ नको.
बर बर, हो का, कसलं कणीस आहे.
हा, निर्माळ होतो जगायला.
आणि आपल्या एका एका झाडाला दोन दोन कणस आहेत ना?
हाय.
चल बर, बाय. कणीस मकाच बापूंनी आणले. गिराईक आलं होतं, त्यांना सोलायला दाखवलं असेल. आणि आता घरी गेलं की हात पाय धु आणि तिने जशी लावली होती तशी सायकल लाव. डॉनचं कसं चाललंय हो का? झोपल्या ते तिथं एक झोपले आणि दोघं तिकडे एक झोपले. You.
वाजवायला येते. कु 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 कु.
आणि एका ताईसाहेब म्हणल्या होत्या भाजी उगवलेली दाखव. जिथं होती तिथं लाव सायकल, नाही तर मारीन तुला अनुष्का. तर हो काही मेथीची भाजी. हा एक सारा, हा एक सारा, हा हा इथून पलीकडे मेथीचं आहे, पण आग मागं टाकली. हे आत्ता मागच्या 2 दिवसात टाकली, ही त्याच्या अगोदर 2-3 दिवस टाकली आहे. असं इकडं मेथी आणि हे दिसते का, ही छोटी छोटी शापू उगवली आहे. शापू उशिरा उगवती. आणि कोथिंबीर इकडं उगवली आहे. कोथिंबीर जर आज जसं आणल्या तसंच धनं जर लावलं तर कोथिंबीरला पण जवळजवळ 12 का 13 दिवस कोथिंबीरला उगवायला लागतात. तर ही अशी कोथिंबीर उगवली आहे.
10 दिवस.
पानं फुटायला लागले दात तशी हो का.
13 दिवस.
नाचू नको देत, बाहेर ये, हो बाहेर. आणि ह्या इकडे आपल्या मिरच्या लावल्या तर आणि इथून पलीकडे वांगी इथं. इकडे या का तू.
दाखवायचे थांब.
बाटली चिमली आधीच ती. हा बस आता लय झालं पाणी खेळायचं. आभाळ आले या. धु हात पाय, चल पाय धुवून ये.
मग आता भिजलीच मी गाडला.
तोंड धुवून ये. अय्यो <laughs> ऐक की तोंड धुवून ये की बाबे.
नको मला.
बरं नको येऊ, बस.
आणि तुला सरांनी पुस्तक वाचाय सांगितले.
मी वाचलंय.
तुला तुला मी मेसेज दाखवते सरांचा.
वाचलंय.
काय वाचलंय तू? कणीस तुला चुलीतच भाजाय न्यावं लागेल आजीकड.
नाही बाबा.
ही तर नाही, गॅसवर नीट भाजत नाही ते. अगं बाळ, आजीचा स्वयंपाक झाला का नाही?
बस.
लाईट. आमच्या ताईसाहेबचं चाललंय काहीतरी. ताईसाहेब, झालं का?
मम्मा.
पाया पडू का तुझ्या?
कोण बा?
चांगलं भाजत नाही, चुलीत भाजावं लागतं त्याला.
बस तुझं.
तुला काय मराठी नाही कळत काय?
कधी दाखवते की.
चुलीत लय भारी भाजला असता अगं ती.
चांगले असतात.
बरं असू दे. देते चुलीला कणीस भाजून. तिला आता खायचंच आहे म्हणल्यावर काय.
बाय.
बाय. बर, होय नाही होय नाही करीत चिवचं कणीस भाजलं हो का असं? कसं आहे?
चांगले.
हा, धर पकड. हम्म. पोहते.
नाही पडत.
कसं धरलंय? ये बाहेर आणि अनुष्काला अर्ध दे. घेतलं त्यांनी भाजून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye, good night, sweet dream, take care.
Bye bye.
Bye bye. अनुष्काला अर्ध कणीस दे.
मला.